मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आज 53 आहे. तर 52व्या दिवशी मी आसाममध्ये होतो. तर हापलॉंग या गावाच्या पर्यंत पोचायचं होतं, पण रोड खराब असल्यामुळं जाता आलं नाही. तर इथं एक कन्स्ट्रक्शन साईट चालू आहे, रोडचा प्रोजेक्ट चालू आहे मोठा. तर तिथं मी ऑफिसमध्ये विचारलं, साईट ऑफिसला, तर त्यांनी राहण्यासाठी मला सोय केली. हा पाहू इथे ज्या हे ऑपरेटर आहे, मशीन ऑपरेटर सुपरवायझर रूममध्ये एक जागा खाली होती, एक बेड, तर तिथं मला झोपवलं. बेसिकली चांगली सोय वगैरे, जेवण बिवण पण नाही का इकडं पाहू शकता, कॅन्टीन आहे. रात्री पण जेवण फुकटच होतं, आत्ताचं पण झालं. आणि खूप म्हणजे दोन्ही टाईमचं जेवण, राहण्याची पण सोय फुकट झाली. खूप मशिनरी आहे, 600पेक्षा जास्त स्टाफ आहे इथं, नुसता स्टाफ लेबर सोडून, आणि 200पेक्षा जास्त व्हेकल आहेत. तर पण एक गोष्ट लय ढेकून लय तिथं, खून चूस लिया मेरा. भाई आ जाओ, कैसा लगा मेरे को इधर देख के?
बहुत ही अच्छा लगा आपको इधर में देख के ना। और ये सब और कुछ भी नहीं है इधर में घूमने के लिए भी, बस जंगल ही जंगल है।
और ये ढेकून, ये खून चूसने वाला क्या कर रहा है?
बहुत ही मुश्किल से पड़ रहा हम मेरा फर्स्ट नाइट के दिन में भी हमको इधर इधर घुमा, एकदम सो नहीं पाया बस.
माझं पण तसंच झालं की काल ह्या बेडवर त्या बेडवर जमिनीवर गेलो, दुसऱ्याच्या बेडवर झोपलो तरी ढेकून. हर महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. तेथील दिवस आहे आज 53 होता. 53व्या दिवशी मी गुवाहाटीकडे निघालो. काल आपण ज्या कन्स्ट्रक्शन साईटच्या तिथं थांबलो होतो मुक्कामाला, तिथनं आपण निघालो. तर जवळपास 3 तास चालवल्यानंतर 80 किलोमीटर आलो आहे मी. तर आता थांबलोय, पण इथं एक प्रॉब्लेम झाला आहे, आज सकाळपासून नेटच चालला नाही. इथे कुठली ते गव्हर्नमेंट एक्झामची तयारी चालू आहे, नाही गव्हर्नमेंट एक्झाम आज कंडक्ट करणार आहे, त्यामुळं सगळं नेट ब्लॉक केलेलं आहे, त्यामुळं कुणाचं नेट वगैरे चाललं नाही, काय नाही. तर मॅप पण न पाहताच आता विचारत विचारत आलो आहे आज सगळं. आता थांबलोय, जा कटाळा आला म्हणलं, थांबलोय. गाडी गार होतो तोपर्यंत आपण मडगाड तर जोडून घेऊ होतो, मडगाड जोडून घेतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा, फॉलो करा मित्रांनो. लई स्ट्रगल केला मी मागच्या 2-3 दिवसात. चला बाय बाय. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. तेथील दिवस आहे आज 53वा. तर 53व्या दिवशी मी या भावाकडे आलो. मागच्या वेळेस जाताना मी इथं नारळ पाणी पेलो होतो, त्यामुळे त्याला ओळख द्यायला आलो, तर त्यांनी मला नारळ पाणी पाजला. छोटाच नारळ दिलाय, पण म्हणला भाई मेरे तरफ से पी लो. Thank you. मेरे को पहचाना क्या तुमने?
पहचाना ना, आप एक बार आके गया था.
तर मित्रांनो बघा, चांगली माणसं आहेत तिथली सगळी नॉर्थ वेस्टची. मला प्रत्येक राज्यामध्ये नॉर्थ ईस्टची सगळी माणसं चांगली, प्रत्येक राज्यात कोण ना कोण चांगलं भेटलं ते. हे लईच एक्सप्रेस हायवे. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, फॉलो करा.
Mahadev मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आता मी गुवाहाटीमध्ये आहे. तर काल रात्री मी गुवाहाटीमध्ये कोणचा पंप आहे भाई ये?
ये तो तुम्हारा जोरा गुवाहाटी जोराबाट 10 माइल का पंप है, HP mega service station का ये वाला पंप.
गुवाहाटी जोरावतमध्ये पंप होता. इथं दिसतंय ऑफिसचं काम चालू आहे त्यांच्या पाठीमागचं काचाचं दिसतंय का? तिथं थांबलो होतो मी. दिसतंय का तुम्हाला पण? दाखव. दिसतंय का ते बादल्या बिदल्या लटकवल्या? तिथं ऑफिसचं काम चालू आहे तिथं. तर तिथं त्यांनी राहायला मला परमिशन दिली होती. बाकी दुसरीकडच्या पंपवर विचारलं मी, पण तिथले माणसं परमिशन देत नव्हती. पण हे भैया चांगले आहेत, हे बी दादा चांगले आहेत, त्यांनी परमिशन दिली. आणि मॅनेजर तर एक नंबर होता. मॅनेजर तर म्हणला, त्याला म्हणलं टेंट लावू का, तर तो म्हणला डायरेक्ट आत जाऊनच झोप, काय अडचण नाही आहे. तर अशा प्रकारे माणसं चांगली आहेत, काय अडचण नाही आहेत. इथं येऊन खूप भारी वाटलं. आता मी निघतोय बंगालच्या दिशेने. तर आपल्या इकडं तर फिरून झालं आहे सगळं, नॉर्थ ईस्टची सगळी राज्य फिरून झाले झाले. मेरा सब घूम के हो गया, अभी मैं जा रहा हूँ बंगाल के. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज 54. आता 54व्या दिवशी आपण पुन्हा गुवाहाटीत आलेलो आहे. तर गुवाहाटीत जे आपल्याला जाताना एक सर भेटले होते अमित शर्मा म्हणून, म्हणजे त्यांचे कॉन्टॅक्ट ठेवला होता मी. म्हणलं कुठं काय अडचण आली, ते म्हणले नॉर्थ वेस्टमध्ये तर मला कॉन्टॅक्ट कर. तर त्यांचा नंबर होता माझ्याकडं. कुठं काही जर मेजर अडचण आली असती तर त्यांना मी कॉन्टॅक्ट करणार होतो. आम्ही टचमध्ये होतो. मी नॉर्थ ईस्टमध्ये असल्यापासून 2 दिवसाला त्यांचा मला फोन यायचा. तर आज गुवाहाटीत आलो होतो, तर पुन्हा त्यांनी मला घरी इन्व्हाइट केलं होतं. त्यांच्या इथं नाश्ता वगैरे केला आहे. आता पुरी भाजी केली होती त्यांनी. तर नाश्ता वगैरे करून निघालोय आता गुवाहाटी. आज बंगालमध्ये पोचल. तर चला, तुमचा भाऊ फायनली नॉर्थ ईस्ट फिरून आता परत बंगालमध्ये निघालाय. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. आणि कुणी काळजी करू नका, मला कुठंच काय लागलेलं नाही आहे, काय नाही आहे. महादेवाच्या कृपेने मी सुखरूप आहे. अजून मला कुठं काही खरचटलेलं, खरचटलं थोडं, पण असं मेजर असं काही जखम पट्टी बिट्टी करायला लागेल, मलम मिलम लावायला लागेल, दवाखान्यात जायला लागेल, असं काहीच झालेलं नाही. तर तुम्ही काही काळजी करू नका. आणि चला, बाय बाय. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. हर हर महादेव मित्रांनो, तो आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज 54. आता 54 या दिवशी मी गुवाहाटीतनं आता बंगालकडे निघालो, वेस्ट बेंगॉलकडे. तर ऑइल बदली करतोय गाडीचं. तसं मला बेसिकली सर्व्हिसिंगच करायची. लायनर पण गेलेत त्याचे, एअर फिल्टर खराब झालाय, सगळंच झालंय, पण इथं अवेलेबल नाही आहे आणि सकाळ सकाळ कुठं भेटत पण नाही आहे. तर ऑइल तर तसं मी जवळपास 3500 किलोमीटर चालवलं. मी किती 9,000च्या अगोदर बदली केलं होतं 8,500ला. आता 12,000 होत्याला आता 30 किलोमीटर नंतर. तर बदली करतोय कारण ऑइल टॉपअप करण्यासाठी माझ्याकडे ऑइल आहे शिल्लक, त्यामुळं काही ऑइलची लेवल कमी झाली तर मी टॉपअप करत होतो, त्यामुळे एवढी अडचण नाही आली. आता ऑइल बदली करतोय आणि निघतोय इथं. इथनं आज वेस्ट बेंगॉलमध्ये पोचल, आता गुवाहाटीमध्ये आहे.
आज वेस्ट बेंगॉलमध्ये पोहोचल. तर पाचव्यांदा का सहाव्यांदा ऑइल बदली करतोय मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. भारत यात्रा त्यातील दिवस आहे आज 54. आता 54व्या दिवशी आता मी आसाममधनं बंगालकडे निघालो आहे. आसाममधील पाठशाला या गावात आहे, म्हणजे गुवाहाटीच्या पुढे आहे जवळपास 50-70 किलोमीटर. तर आत्ता आपल्या ट्रिपचे 12,000 किलोमीटर कंप्लीट झाले. हे जे 11,000 ते 12,000 किलोमीटर आहेत ना, हे काय माझ्या लक्षात राहणार लक्षात, कारण खूप चांगल्या मेमरीज आहेत. म्हणजे ज्या प्रत्येक गाडी चालवतो टू व्हीलर त्यांना बाईकला ॲडव्हेंचरस राईड म्हणतात, तसले ॲडव्हेंचरस राईड माझे ह्या 1000 किलोमीटरमध्ये झाले, 11,000 ते 12,000च्या दरम्यान. आणि हे किलोमीटर दुसऱ्या दृष्टीने पण चांगले की मला यात खूप जणांनी मदत केली. पैशाची मदत कमी जणांनी केली, पण राहण्यासाठी वगैरे प्रत्येकाने आपला थोडे थोडे जेवढं हो शक्य होईल तेवढ्या पद्धतीने मला राहण्याची सोय केली लोकांनी. पैसे मला कुणी ह्यावेळेस सेंड केले नाही, एकाच जणांनी दिले फक्त. बाकी जिथल्या इथल्या लोकल लोकांनी ना सगळ्यांनी मला राहण्यासाठी खूप मदत केली, कारण ह्या 10,000 किलोमीटरमध्ये मी एकासुद्धा ठिकाणी हॉटेलमध्ये राहिलो नाही. खूप तसं भारी लोक आहेत तिथली सगळी. आणि जिथं मी इथं गाडी पण जिथं स्लिप झाली होती तिथं पण सगळ्यांनी मला मदत केली. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करा मित्रांनो, कारण तुमचा भाऊ खूप लांब आलाय, खूप. आता चाललाय माघारी, पण लय लांब गेलो होतो, 3100 किलोमीटर होतं तिथनं घर. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, फॉलो करा. तर आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा, त्यातील दिवस आज 54 व्हायचं. सकाळीच आपण ऑइल चेंज केलं होतं, तर आता मी गाडी वॉश करून एअर फिल्टर आणि ब्रेक लायनर चेंज करतोय. ब्रेक लायनर गेले पाठीमागचे, एअर फिल्टर तर फार खकाना झाला असेल त्याचा, इतका घाण झाला असेल, कारण 12,000 किलोमीटर झालं चेंजच नव्हता केला. तर एअर फिल्टर चेंज करतोय आणि गाडी वॉशिंग करणार आहे. तर चला आता बसतो जरा, एक तास लागेल म्हणतोय, पण तास नाही लागायला पाहिजे.
कितना किलोमीटर घुमा?
अभी तक 19,000 होने का है. मित्रांनो, एअर फिल्टरची अवस्था बघा कसली घाण झाली, लय बेकार झाला एअर फिल्टर. आणि स्पीडोमीटर केबल पण लय दिवस झाला आवाज मारत होती, त्याला पण तुटली नाही कुठं, ऑइल नव्हतं म्हणतोय भाऊ. बाई फिटर आहे.
क्या है ये?
कुछ नहीं.
ठीक है.
दे फेंक दो, फेंकने का ही है. सकता है किती घाण झाली. वो भी धो दो, पानी का, पीने का पानी है, उसको भी धो दो.
हाँ, इसको भी.
हाँ.
ठीक है, इसको भी क्लीन करो.
लय लय चिखल चिखल चिखलच झालाय सगळा, लय घाण झाली गाडी.
हे भाऊ धुतोय आपला गाडी. चलो, पर गेलेत. दिखाओ रे भाई, वो उतना उसका कितना मोटा ये. ही पाहू शकताय, पार घासलंय, पार काळं काळं झालंय. आता नवीन टाकतोय लायनर. चला, लायनर बी नाही, सगळं बदललं. आज लय पैसे खर्च झाले. गाडी बी धुवून बिवून घेतली एकदम ओके मध्ये. तर ही हिरोच्या सर्व्हिस स्टेशन आलो होतो. या सरांचं शॉप आहे, तर इथं आलो होतो. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज 54वा. तर 54व्या दिवशी मी आसाममधनं वेस्ट बेंगॉलमध्ये आलो आहे. काल मी जोरावट म्हणून गाव आहे, जोराट म्हणून गाव आहे गुवाहाटीच्या पलीकडं, तिथं होतं. तिथनं आज मी वेस्ट बेंगॉलमध्ये आलो आहे. आजच्या राहण्याची पण सोयी झाल्यातच जमा आहे. एक गुरुद्वारा आहे, तिथं पोचायचं आहे मला. त्याची लोकेशन भेटली, त्या गुरुद्वाऱ्यात गेलं तर तिथं राहण्याची फ्रीमध्ये सोय होईल. आणि आज फायनली मी गाडीची पूर्ण सर्व्हिसिंग केली, ऑइल बदली, एअर फिल्टर चेंज केलं, लायनर चेंज केले. अजून ते लय खडखड करत होतं स्पीडोमीटरचं, त्याचं काय गेलं होतं ते पण बदली केले आणि ओके झाली गाडी. वॉश बिश केली चांगली. दोन जागेवर केलं, पहिलं ऑइल बदली केलं आणि मग मला सर्व्हिस सेंटर भेटलं हिरोचं, तिथं मी केलं. मग ऑइल फक्त त्याच्याकडे बदली नाही केलं, बाकीचं काम केलं. असं सगळं 2000 रुपये खर्च आला आज. तरी स्टार्टायचं काम नाही झालेलं. स्टार्टायची मोटर गेली, ती 2500 रुपयाच्या आसपास आहे. 2350 रुपये काय ते मोटरची किंमत आहे. त्यामुळे मी म्हणलं आता घरी गेल्यावर टाकल मी. मला आता किक मारायची सवय झाली. आणि ह्या एक आरसा बी गेलाय, तर तो बी त्या टाईपमध्ये नव्हता, त्यामुळे ते नाही टाकला. तर मित्रांनो चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. मी सगळं एकाच व्हिडिओत सांगितलं, कारण लय व्हिडिओ झालेत. आता 54वा दिवस आहे आणि आता जे व्हिडिओ चाललेत इंस्टाग्रामला ते 51व्या दिवसाचे, त्यासाठी मी एकाच व्हिडिओमध्ये सगळं सांगत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. संपूर्ण भारत यात्रा त्यातील दिवस आहे आज 54वा. तर 54व्या दिवशी आपल्याला हे सर भेटलेत आपले नाशिकवरून. तर काय म्हणताल?
विष्णू गांगुर्डे, मी विष्णू गांगुर्डे बोलतोय, वडाळी भोई. आम्हाला हे सर भेटले, हे आसामला आलेले, पूर्ण ज्योतिर्लिंग करताय. तर यांनी आमची भेट घेतली, आम्ही बघितलं मोटरसायकल. कितवा दिवस आहे आपला?
54वा दिवस आहे.
54वा दिवस आहे. अजून ओडिसा, आंध्रा, कर्नाटक अजून बाकी आहे त्यांचं. अजून किती दिवस लागणार तुम्हाला?
अजून तरी 25 दिवस लागतील मला.
आणि हे बाईकवर आले, बाईकवर पूर्ण यांनी राज्य किती घेतले?
माझे सगळे 23 झालेत राज्य टोटल, आणि ह्या ट्रिपमध्ये 19 झाले.
वो 15 बोला. सगळे 23 राज्य यांचे झालेले आहे. तर यांनी एवढी पूर्ण फेरी जी ज्योतिर्लिंगाची लावली आहे, तर हे महाराष्ट्राचे असून आमची इथं आसाममध्ये भेट झाली आमची, म्हणून ते पुण्याचे
मी बारामतीचा आहे.
बारामतीचे आहेत ते. तर यांनी एवढी पूर्ण ज्योतिर्लिंगाची भेट घेऊन अजून यांना किती दिवस लागणार हे मला पण माहीत नाही.
नाही, मला पण माहित नाही. 25 लागतील मला वाटतं. तर मी बोलू तर मित्रांनो, हे सर मला म्हणतात की चला, त्यांची गाडी तिथं उभी आहे. म्हणतात तुम्हाला गाडीत टाकून घेतो, आम्ही पुण्यालाच चाललोय आता, मोकळीच गाडी जाणार आहे. तर मला बरेच जण कमेंट करत होते की तू गाडीत गाडी टाकून ने. तर इथं ह्यांच्या पण रेकॉर्डिंग चालली मोबाईलमध्ये आणि तर सरांना भेटून खूप भारी वाटलं.
बोले ट्रान्सपोर्ट.
बोले ट्रान्सपोर्ट म्हणून आहे इथं वेस्ट बेंगॉलमध्ये. तर यांना भेटून खूप भारी वाटलं. चला, हर हर महादेव.
हर हर महादेव.
मित्रांनो, हे पाहू शकता, हे सर म्हणतात की गाडी मोकळीच आहे. मी काय इथं बसलोय, आम्ही चहा वगैरे घेतला. मित्रांनो, तर आता आम्ही चहा वगैरे घेतला. हे सर नाशिकचे आहेत, तर त्यांची गाडी मोकळीच आहे म्हणतात. हे पाहू शकताय तुम्ही, गाडीत थोडंच मटेरियल भरलेलं आहे. तर ते म्हणतात चला तुम्हाला टाकून नेतो, पण माझा प्लॅन फिक्स आहे, त्यामुळे मी काही येत नाही. सरांची गाडी इथंच उभी आहे. कुठली? अशोक लेंड, महिंद्राची, महिंद्राची, महिंद्राची. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. लय भारी वाटलं, लय दिवसात महाराष्ट्रीयन माणूस भेटला मला, मराठीत गप्पा मारून खूप भारी वाटलं.
चहा घेतला आम्ही आणि आम्हाला आपल्या एवढ्या बारामतीमधून एवढ्या लांब आलेले खूप खूप आनंद वाटला यांना बघून आणि यांच्या संग बोलून आम्हाला पण खूप बरं वाटलं. असं वाटलं आम्हाला आमची दिवाळी इकडंच झाली असं वाटलं आम्हाला.
चला.
ठीक आहे.
Bye bye.
हर हर महादेव.
हर हर महादेव. हर हर महादेव. मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. तेथील दिवस आहे आज 54वा. तर 54 या दिवशी फायनली तुमचा भाऊ कपडे धुतोय. ती पण सगळी नाही, ठराविकच धुतोय. जे वाळत्याला असे 4-5 शर्ट आणि 2 पॅन्ट. तशी मी अजून एकदा पण कपडे धुतले नाहीत सगळे. फक्त जे वरचं जॅकेट होतं ब्लॅक आणि ज्या पॅन्ट होत्या काळ्या त्या मी धुवायचो मधनं त्याच वापरायचो मी जास्त करून. बाकीचे कपडे कधी धुतलीच नाही अजून. 3-4 शर्ट तर ते यूजच केले नाहीत, ते फॉर्मल आहेत. कारण ते काय होते, कॉलर लगेच मिळतं एका ह्याच्यातच, ते फॉर्मलवाले हे होतं. ते आपले टी शर्ट हे किती दिवस घातले ते काय होत नाही, कारण त्याच्या वरती तर जॅकेटच असतंय, त्यामुळं काय अडचण नाही. आता मी इथं गुरुद्वारात आहे वेस्ट बेंगॉलमध्ये. तर एकदम उत्तम सोय आहे. त्यांनी तिथं रूम पण देत होते मला. रूममध्ये मला नाही म्हटलं, मी हॉलमध्येच आपल्याला झोपतो. तर हॉलमध्ये तिथं एक गादी घेऊन झोपलो आहे, झोपायचे म्हणजे. आणि इथं आता चांगलं कपडे बिपडे धुण्यासाठी, आंघोळीसाठी चांगली सोय आहे. तर आता आंघोळ पण करतो. सकाळी उठून गार पाण्याने करण्यापेक्षा संध्याकाळी गार पाण्याने केलेली कधी पण चांगली. मग आत्ताच आंघोळ करतो आणि कपडे बी धुतो. तर चला, तुमचा भाऊ कपडे धुतोय आता 54 दिवसानंतर. म्हणजे धुतले मी, जे यूजचे होते तेच धुतले, बाकीचे धुतले नाहीत. तर चला धुतोय, बाय बाय.
हर हर महादेव मित्रांनो. तर आजचा मुक्काम आपला आहे हसीमारा म्हणून वेस्ट बेंगॉल मध्ये जागा आहे, तिथं गुरुद्वारा आहे मोठा, तर तिथं आजचा मुक्काम आहे. तर सगळे चांगले आहेत, काय अडचण नाही. जेवण वगैरे सगळं फ्रीमध्ये झालं आजचं पण. तर आता कपडे धुतोय आणि गाडी आपली इथं लावली. गेट बीट सगळं लॉक आहे, काय अडचण नाही. फक्त म्हणतात इकडं माकडं लय आहेत, माकडं येतात, फक्त माकडापासूनच सावध राहा, बाकी कशापासून सावध राहायची गरज नाही. तर चला बघूया आता काय होतंय. चला, बाय बाय, कपडे धुतो.